झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad तथा झुंजार SC 37 news ब्लॉगचा मुख्य संपादक. मी आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 13 ऑगस्ट 2025च्या 10 ठळक घडामोडी. भूम तालुक्यातील भवानवाडी सुकटा येथे सावकारीच्या देवाणघेवाणीतून बालाजी धायगुडे यांचा मारहाणीत झाला मृत्यू. तिघावर भूम पोलिसांनी सावकारी नियमाअंतर्गत केला गुन्हा दाखल. अधिक तपास पोलीस करीत आहेत. मुलीचा जन्मदर वाढविण्यासाठी लेक लाडकी योजना सक्षम करण्यासाठी या योजनेचे अर्ज अंगणवाडी सेविकेकडे जमा करावेत. पात्र मुलींना जन्मापासून 18 वर्षे वयापर्यंत पूर्ण होईपर्यंत 1,01,000 रुपये मदत दिली जाते. तरी या योजनेचा अंगणवाडी सेविकेकडे अर्ज देऊन लाभ घेण्याचे आवाहन. करजखेडा तालुका धाराशिव येथे जुन्या जमिनीच्या वादातून सहदेव आणि प्रियंका पवार या पती पत्नीचा झाला खून. परिसरात झाली खळबळ. बेंबळी पोलिसात गुन्हा दाखल, पोलीस करत आहेत तपास. येत्या 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या ग्रामसभेमध्ये सर्वच ग्रामपंचायतीने सरसकट कर्जमाफी व इतर जनतेच्या हिताचे ठराव घेऊन शासनास आठवण करून द्या, कैलास पाटील यांनी केली ग्रामपंचायतींना आवाहन. ड्रग्ज माफियाच्या मांडीला मांडी लावून बसून ड्रग्ज मुक्ती आंदोलन यशस्वी होईल का? विरोधकांचा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना सवाल. जिजाऊ चौक ते सांजा चौक या रस्त्यावरील अतिक्रमण विभाग करते पक्षपातीपणा, गरिबावर फिरवला जेसीबी, पण सुधीर पाटील भन्साळी डंबळ हॉस्पिटल, संजीवनी हॉस्पिटल परिसर, मराठवाडा ग्रामीण बँक या वगळून अतिक्रमण काढण्यात आल्याबाबत दिशाभूल करून वैधता मिळवल्याने आदेश स्वीकारणार का, असा सवाल जनतेमधून केला जात आहे. तुळजापूर येथे महापुरुषाच्या नावावर लाइटिंग पाटीवरील राजकीय नेत्यांची नावे तात्काळ काढून टाकावीत, नाही काढली तर संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची जनहित संघटनेने पोलीस व नगर परिषदेला निवेदन देऊन केली मागणी. कळंब शहरात हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत काढली मुख्य रस्त्यावरून नगर परिषदेने रॅली. जिल्हाधिकारी कार्यालयावर शाळा महाविद्यालय येथे झाले हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत मोठ्या उत्साहात ध्वजारोहण. कनगरा येथील माजी सरपंचाने केलेल्या अतिक्रमणाच्या निषेधात बौद्धांनी केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, कारवाईची केली मागणी. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तथा झुंजार SC 37 news blog follow करायला विसरू नका. धन्यवाद.